नमस्कार, मी अरुण बबनराव तोडकर, सोलापूर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार OBC sale जिल्हा अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य. प्रथमतः मी सोलापूर जिल्ह्यातील तमाम बंधू भगिनींचे जाहीर आभार मानतो. खरं म्हणजे महाराष्ट्रात या सुनामीमध्ये, सुनामी लाटेत ही ही बार्शी, मोहोळ, करमाळा, माढा, सांगोला आणि माळशिरस या येथील सर्व बंधू भगिनींनी महाविकास आघाडीसोबत राहून हे नूतन आमदार निवडून दिले, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. तसेच या महाराष्ट्रात लाडली बहिणा लाडली बहिणा, लाडकी बहीण लाडकी बहीण असं होतं, पण ह्या सोलापूर जिल्ह्यात लाडकी बहीण पॅटर्न अजिबात चालला नाही. त्यांनी महाविकास आघाडीसोबत साथ दिली. महाराष्ट्राच्या विधानभवनमध्ये व विधानसभेमध्ये जरी आमचं बहुमत नसलं तर सोलापूर जिल्हा नियोजन समितीमध्ये 3 खासदार व 6 आमदार म्हणून आमचंच बहुमत आहे. आणि हे जे नूतन आमदार आहेत हे 100% सोलापूर जिल्ह्यातील हे विधानसभेमध्ये निधी खेचून आणण्यात 100% आणतील, ह्यात तीळ मात्र शंका नाही. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब व आमचे नूतन खासदार सन्मान्य धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांची व्यूहरचना इतकी प्रभावी ठरली की ह्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघ पिंजून काढून आमचा सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटील पॅटर्न राबवण्यात यशस्वी ठरले. परत एकदा मी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष OBCलच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील तमाम बंधू भगिनींचे जाहीर जाहीर आभार मानतो. जाहीर आभार, जाहीर आभार, धन्यवाद.